अनाड गावचे भूमिपुत्र परमपूज्य महामंडलेश्वर जनार्दन हरिजी महाराज यांच्या आशीर्वादाने आणि माजी खासदार उत्तमसिंग पवार यांच्या सौजन्याने आणि मार्गदर्शनाखाली गेल्या 19 वर्षांपासून अखंडपणे चालत आलेल्या आणि हरिभक्त पारायण श्री नितीन दासजी महाराज मलकापूर यांच्या सुश्राव्य वाणीतून अनाड येथे गेल्या 7 दिवसांपासून सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताह आणि संगीतमय रामायण सोहळ्याची आज सांगता करण्यात आली आहे. कथा प्रवक्ते हरिभक्त परायण नितीनदास महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सकाळी 2 तास संपूर्ण गावातून दिंडी काढण्यात आली होती. या दिंडीमध्ये सर्वच भाविक भक्तांनी तल्लीन होऊन धार्मिक गीतांवर ठेका धरला होता आणि पावल्या टाकत फुगडी खेळत आनंद लुटला. या प्रसंगी आमसरी येथील अंबऋषी संस्थानचे पीठाधीश महंत श्री कृष्णागिरीजी महाराज, अजिंठा पोलीस ठाण्याचे नवनियुक्त सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे, हरिभक्त परायण नामदेव महाराज पल्लाळ यांच्यासह वारकरी संप्रदायातील संत महंत मंडळी, समस्त गावकरी आणि पंचक्रोशीतील भाविक भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Sandeep Mankar, MCN news, Ajanta, Sillod.